विनंती केली तरी तुम्हाला कळत नाही हो. आणि म्हणून तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये अनेक संकट आली, नाही मिळाला साधू, नाही मिळाला, अनेक वर्ष धुंडाळत होते. सांगू तुम्हाला, या जगात सगळं मिळेल रे. एक वेळेला आई मिळेल, एक वेळेला भात मिळेल, एक वेळेला अन्न खायला मिळेल, एक वेळेला घर मिळेल, एक वेळेला संपत्ती मिळेल, पण साधूची भेट होणे दुर्मिळ आहे महाराज. बहु अवघड, बहु अवघड. अरे साधू, साधू सर्वसामान्य विभूती समजू नका तुम्ही, त्याला माणूस म्हणून पाहू नका. साधू तुमच्या दारात येतो याचा अर्थ त्याला काही काम नाही म्हणून तुमच्या दारात येतो का? साधूला एवढंच करायचं का त्याचा प्रपंच सोडून द्यायचे, त्याचे बायका मुलं उघड्यावर पाडायचे, त्याच्या बायका मुलाला उपवाशी मारायचंय आणि तुमचा संसार सुखाचा करायचा आहे. एवढं साधूचं जीवन सोपं समजतं का तुम्ही? आणि म्हणून तुकाराम महाराजासारखे संत तुम्हाला मला सांगतात, बाबा मी जाता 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 शोधत होतो, पण देवाची कृपा झाली. देवाची कृपा झाल्यानंतर सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला पर. साधू संतांनी या गोष्टीचा विचार करून तुम्हाला मला सांगितलं, बाबा हो थोडा जीवनाचा विचार करा, त्या साधूच्या जीवनाचा विचार करा, त्याच्या आयुष्याचा विचार करा, तुमच्या आयुष्याचा विचार करा. क्षणभंगुर नाही भरवसा.